नमस्कार, जय शिवराय. आपण आहोत विशाळगडावर आणि तुम्ही म्हणाल हा पाण्याचा प्रवाह का दाखवला जातोय? हा पाण्याचा प्रवाह काही साधासुद्धा नाही बरं का. विशाळगडावर असणाऱ्या पंतप्रतिनिधींच्या वाड्याच्या खालून बाहेर जाणारा हा पाण्याचा प्रवाह आहे. वाड्याच्या एका बाजूने पाणी बाहेर दुसऱ्या बाजूला काढलं गेलंय. हा वाडा तुम्ही बघताय. आज हे वाड्याचे जरी भग्नावशेष असले तरी त्यावेळेचा असणारा पाऊस, पर्जन्यमान या सगळ्याचा विचार करून अतिरिक्त झालेलं पाणी या वाड्याच्या खालून त्या ओघळीतून इथं असणाऱ्या अर्धचंद्र विहिरीमध्ये सोडलं गेलेलं आहे. आता ही अर्धचंद्र विहीर तुम्ही बघताय, या अर्धचंद्र विहिरीचा आकार अर्धचंद्रासारखा आहे. तशी तर मला ती गोल दिसत होती, पण जेव्हा एका बाजूने बघतो तेव्हा ती अर्धचंद्रासारखीच दिसते. आतमध्ये असणारं हे सुंदर असं बांधकाम, नक्षीकाम आणि विहिरीत उतरण्यासाठी असणाऱ्या दोन्ही बाजूच्या कमानी, हे सगळं स्थापत्यकलेचा एक अव्वल नमुना म्हणून आपल्याला त्याच्याकडे बघता येईल. या पंतप्रतिनिधींच्या वाड्यामध्ये जे कोणी राहायला होते त्यांच्या पाण्याची व्यवस्था म्हणून ही विहीर बांधलेली असावी. या दोन्ही वस्तू बघायलाच पाहिजेत.